चिंतन शुभमंगल सावधान उमाभ्याम मधुराभ्याम लग्नादी नवग्रह प्रसन्न शुभमंगल सावधान उमाभ्याम मधुराभ्याम सर्ववराडी वाचे एक चित्त शुभमंगल सावधान उमाभ्याम मधुराभ्याम पाचा शब्दाचे अंतर शुभमंगल सावधान शुभ लग्न सावधान शुभ लग्न सावधान शुभ लग्न सावधान शुभ लग्न सावधान अति समीप शुभ लग्न सावधान. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. नवरदेवाची करंली कुठे? नवरदेवाची करंली हे घ्या. हे शेवट लागणारे करंली जपून ठेवा. चला, नवरी मुलीचे आई वडील कन्यादान कोण करणार असेल स्टेजवर या. जे कोणी कन्यादान करणार असेल त्यांनी स्टेजवर आपली भांडी घेऊन यायचे. चला घ्या. चला घे.
भाऊ, मागं, मागून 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 जा.
ताईंना खाली उतर. ताई घाल चल. ताई किती घे. घे. एक पाय पुढे करतो लगेच हात जाऊ दे, हात घाल. अरे, आधीच सांग. ए, माईक द्या, माईक द्या, माईक द्या. चला, हार घाला, हार घाला, हार घाल, हार घाल. हार मालायाम समर्पया. बस आता, बस आता, बस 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 बस. ठेवा खाली, ठेवा खाली. बस बस बस. काय लक्षात ठेवा, त्यांच्या दोघांचा आनंद क्षण आहे. या क्षणामध्ये आपण विरंगुळ नाही करत, लक्षात ठेवा. थोडाफार मजा केली, भरपूर झाली, जास्त पण नको. घ्या आता. काय होईल, एक दिवस गुरुजींना पण उचलतील, सांगू शकत नाही बाबा. चला, गुरुजींना पण उचला डायरेक्ट असं बोलतील. घ्या, हार घाला. हारमालायाम समर्पयामी षोडोपचारे. त्याची मान लचकेल बाळा. षोडोपचारे. पाहुणे मंडळी, जेवणा भोजनाची व्यवस्था सुरू झालेली आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रीती स्वप्नील यांचा शुभविवाह सोहळा संपन्न झाला. या ठिकाणी विधी चालू राहतील, त्या ठिकाणी जेवणाचा विधी सुद्धा सुरू होऊन जाईल. समर्पयामी वरदेवता वधुदेवता गुच्छ द्या गुच्छ.
लक्ष इथे लक्ष.
वरदेवता वधुदेवता हारमालायां समर्पयामि षोडोपचारे प्रियंता नम सकदेवता सांगस परिवाराय पूजनम कर्म करिष्येतः. ओके, हे गुच्छ घ्या हातात, पकडून ठेव. एकमेकांना गुच्छ द्या अगोदर, आदला बदल करा गुच्छांची. घ्या, आदला बदल करा, असं ठेवून द्या. फोटो घ्या तिकडे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ देहे या रक्तांबुजवासिनी चंडासी तेजस्विनी या रक्ताम यासी मनोनागिनी. आपल्याकडचा उतरा, फेरी पूर्ण करा. या निकानी च पापानी तानी तानी विनश्यन्ते प्रदक्षिणायाम पदे पदे गतम पापम गतम दुःखम आगतायाम सुख संपन्नता रेद्देम भवंतो भवंतो भवंतो. हात सोडा. असं आयुष्यवान भव, धनवान भव, लक्ष्मीवान भव, दीर्घायुष्यमस्तु, आयुष्याभिवृद्धिरस्तु.
ऐका.
चला कन्यावाले या.
ओके, इथे लक्ष.
कन्यादानवाले.
थांबा थोडा, थोडी स्माईल.
षडोपचारे प्रियंतान मम सकदेवता पूजनम.